शीट यार, हा फोन आत्ताच खराब झाला. आता यासाठी वेगळे पैसे काढावे लागणार.
वेगळे पैसे का? तू एमर्जन्सी फंड नाही काढून ठेवलायस का?
इमर्जन्सी फंड हे काय नवीन? आणि हा काढतात कसा?
थांब, मी सांगते. आणि हो, तुम्ही पण ऐका. आपल्या घर भाड्यासाठी, घर खर्चासाठी पैसे बाजूला काढतो. या खर्चांसाठी आपण आधीच नियोजन केलेलं असतं. पण काही खर्च अचानक होतात, त्याच्यासाठी पैसे उरतच नाहीत. जसे की कार दुरुस्ती, घर दुरुस्ती. तर अशा लहान मोठ्या अनियोजित खर्चांसाठी एमर्जन्सी फंड काढला जातो. तुम्ही छोट्या छोट्या स्टेप्समधून हा फंड काढू शकता. छोटी बचत. दरमहा कमीत कमी 100 रुपये बाजूला काढून त्याची बचत करू शकता. ही रक्कम सुरुवातीला लहान जरी असली तरी पुढे जाऊन एक मोठी रक्कम होईल. हे बचत केलेले पैसे जेव्हा खरी गरज असेल फक्त तेव्हाच वापरा. जसे की घराची दुरुस्ती, एखादे मोठे मेडिकल बिल, कार दुरुस्ती इत्यादी अति आवश्यक अडचणी. जर हे बचत केलेले पैसे तुम्ही काढले तर पुन्हा तुमच्या खात्यात बचतीसाठी पैसे साठवा. बचतीचे पैसे वापरल्यावर पुन्हा बचत करण्यास सुरुवात करा. पुढील 3 ते 6 महिन्यांचा सर्व खर्च भागेल इतकी पूरक बचत करणे आवश्यक आहे. कोणत्याही अडचणींमुळे जर तुम्हाला मिळणारा तुमचा इन्कम सोर्स जर बंद झाला तर ही बचत त्या अडचणींच्या वेळेस खूप मदतशीर ठरेल. त्यामुळे अशा लहान मोठ्या अडचणींसाठी हा फंड काढला जातो. यासारख्या अधिक माहितीसाठी mahamoney.com या मराठी वेबसाईटला भेट द्या.